हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर.
खारघर शहराची ओळख गणेशोत्सवाच्या माध्यमातून निर्माण करणारा खारघरचा राजा हा गणेशोत्सव गेल्या अनेक वर्षांपासून खारघरच्या ह्या गोखले मैदानामध्ये साजरा केला जातो. याचं वैशिष्ट्य आगळं वेगळं आहे. ह्या वर्षी 24वं वर्ष या गणेशोत्सवाचं आहे. या आयोजनामागचे उद्दिष्ट, ह्या स्थापनेमागचं उद्दिष्ट आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे खारघरच्या राजाचे संस्थापक अध्यक्ष विजयदादा पाटील. दादा नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुंदर मागील अनेक वर्षांपासूनची ही जी परंपरा सुरू आहे जी आपण कायम राखलेली आहे, ह्या वर्षीच्या गणेशोत्सवाचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे?
सर्वप्रथम जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. खारघरमधील सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन चालणारा हा गणेशोत्सव, त्याच्यामुळं सर्व समाज या गणेशोत्सव उतरले जातात आणि त्यांच्या संकल्पने हा गणपतीचा उत्सव केला जातो. मी एकटा नसतो, सर्व लोक याच्यात उतरत असतात आणि हा सण करत असतो आणि सर्व लोक याच्यात उतरतात म्हणून हा एवढा मोठा सण आम्ही करू शकतो, मी नाही करू शकत.
खऱ्या अर्थानं पाहिलं की विजयदादा पाटील म्हणजे खारघर शहरामध्ये सर्व धर्म समभावना हे प्रस्थापित करण्याचा हा त्यांचा सातत्याने पूर्व प्रयत्न असतो. किती साली मंडळाची स्थापना झाली आणि कशा पद्धतीनं ह्या मंडळाची घोडदौड सुरू आहे?
सर्वप्रथम 2001 पूर्ण रहिवासी संघटनेतर्फे आम्ही स्टार्ट केली. त्याच्यानंतर 2005 मध्ये खारघरच्या राज्याचा वतीने उत्सव मंडळाला नाव देऊन हे पूर्ण झालं. त्याच्यानंतर 2008 साली गणपती मूर्ती स्थापन झाली. कायमस्वरूपी गणेश उत्सव आणि हा गणपती विसर्जन होत नाही, कधी विसर्जन होत.
आपण पाहिलं की ह्या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण पाहिले की सुंदर 12.5 फूट उंच अशी सुबक आकर्षक डोळ्यांना मोहित करणारी, मनाला मोहित करणारी, भक्तांना मोहित करणारी ही मूर्ती आहे. आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मूर्तीचं विसर्जन कोणत्याही वर्षी होत नाही. निसर्गाची हानी होईल अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं कृत्य मंडळाच्या माध्यमातून केलेलं जात नाही. आपण पाहिलं की मंडळाच्या माध्यमातून महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, ह्या प्रत्येकाला मदतीचा हात देण्यासाठी विजयदादा पाटील आणि खारघरचा राजा हे मंडळ सातत्यपूर्वक प्रयत्न करत असतील. या मंडळाच्या माध्यमातून आपण सर्व धर्म समभावना जोपासता, ही भावना कशा पद्धतीने आपण जोपासता?
मी एक सांगेन, लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र आणि ते केलं होतं, पण आज गणेश सुद्धा विटंबना झाली होती. विटंबना लोक गणेश उत्सव कशासाठी केला? लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र आहे. पण आज जे सर्व ठिकाणी चालले ते चुकीचे झाले. मी त्याला पूर्ण विरोध करतो. मी स्वतः मिरवणूक काढत नाही, कुठली काढत नाही, मी विसर्जन करत नाही. आपण हे एवढं मोठं जोसामाने उतरतो आणि गणेशाला उडवून लाथा मारून करतो, हे चुकीचं आहे. ज्या आराध्याला आपण पुजतो त्याची विटंबना करतो, चुकीचं आहे. म्हणून सर्व गणेश भक्तांना विनंती की आपण या विटंबना बंद करा आणि लोकमान्य टिळकांनी जे आपले केलं, लोकांना एकत्र आणि सर्व समाजांना एकत्र केलं, ते पुन्हा चालू करा. आणि घरोघरी गणपती झालेत असं, पण आज एकत्र पण राहिली नाही. प्रत्येक जण मी पण करायला लागला, मी पण माझं मी सांगत नाही, पण मी पण झाला. तर याच्यामध्ये समाज एकत्र येत नाही. जेव्हा एक गणपती असेल शहरामध्ये कुठला गणपती, तर लोक एकत्र, सर्व धर्म एकत्र येतात. मी तेच संकल्प लोकांना करायला सांगतो.
साधारणतः सर्व नागरिकांना आपण ह्या गणेशोत्सवा निमित्तानं काय शुभेच्छा द्याल?
फक्त एकच सांगेन, गणरायाला विनंती आहे, खारघर जनतेला सुख शांती लागो, हीच माझी गणरायाला विनंती.
साधारणतः ह्या गणेशोत्सवाला साधारणतः पनवेलचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर सातत्यपूर्वक तुम्हाला नेहमी शुभेच्छा देत असतात. या वर्षी त्यांचं आगमन होणार आहे का?
का नाही होणार? आज रामशेठ ठाकूर साहेबांचं जे कार्य आहे ते बोलू शकत नाही, तसेच प्रशांत दादा करत आहे आणि 100% ते आज पुढच्या याला 100% निवडून येतील. मी माझी माझी गावी बोलतो, कोणी त्यांच्या समोर उभा राहू शकत नाही. गणरायाला प्रार्थना करणारे बोलायची गरज नाही, 100% त्यांच्या पाठीशी आहे. चांगल्या कामाला चांगलं गणपती 100% सपोर्ट करणार. लोक बोलतील, लोक बोलणारे बोलतात, पण त्यांचं कार्य किती आहे लोकांना माहिती आहे.
धन्यवाद. हे होते आपले विजयदादा पाटील, जे खरोखरच सर्व धर्म समभावना ही जी काही भावना आहे ही जोपासण्यासाठी खारघरच्या राजाची स्थापना केली आणि मागील 24 वर्ष सर्व जाती धर्मातल्या लोकांना एका गुंफणमध्ये बांधण्याचं कार्य विजयदादा पाटील करतायत. विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, महिला असेल, सर्वांना मदतीचा हात सातत्यपूर्वक करतात आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, एकोप्यासाठी, आरोग्यासाठी त्यांनी गणरायाकडे साकडं मागितलेलं आहे. दादा, खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला देखील अशाच पद्धतीनं गणरायानं चांगलं आरोग्य देवो हीच आम्ही तुम्हाला प्रार्थना करतो. धन्यवाद.